नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण RRB NTPCचा आज जो पेपर झालेला आहे 11 जूनचा, तर आजच्या पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते ते आपण पाहणार आहोत. सर्व शिफ्टमधील प्रश्न तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, सरोजनी नायडू यांचा जन्मदिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर पहा मित्रांनो, कोणत्या तारखेला असतो त्यांचा जन्मदिवस? तर 13 फेब्रुवारी या दिवशी असतो. हा दिवस राष्ट्रीय महिला दिन म्हणूनही साजरा केला जातो. सरोजनी नायडू एक प्रसिद्ध कवयित्री, स्वातंत्र्य सैनिक आणि राजकारणी होत्या, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न होता, पुरिया लोकनृत्य कोणत्या नृत्याचा भाग आहे असा प्रश्न आहे. तर गावंडी लोकनाट्याचा हा भाग आहे. तर यावरती आपण माहिती काढलेली आहे, लक्ष द्या. पुरिया हे एक लोकनृत्य नाही तर ते भारतीय शास्त्रीय संगीतातील एक प्रमुख राग आहे. तसेच पुरिया नावाचे एक पात्र गावंडे लोकनाट्यात आहे जे भिल्ल जमातीशी संबंधित आहे, तर लक्षात ठेवा. मित्रांनो, माझा थोडा आवाज बसलेला आहे, त्यासाठी जे उच्चार आहेत ते थोडेसे बदलल्यासारखे तुम्हाला वाटतील. तर लगेच तुम्ही कमेंट कराल की मॅडम तुमचे उच्चार हे स्पष्ट नाहीत, त्यासाठी मी आत्ताच सांगते की जे काही आहे ते थोडंसं समजून घ्या. चला पुढचा प्रश्न आहे आपला, भारतात तरंगणारे राष्ट्रीय उद्यान कोठे आहे असा प्रश्न आहे. तर कोणत्या ठिकाणी आहे आपल्या भारतात तरंगणारे राष्ट्रीय उद्यान? तर हे आहे मणिपूर राज्यामध्ये. मित्रांनो, भारतामध्ये जगातील एकमेव तरंगणारे राष्ट्रीय उद्यान हे आहे मणिपूर राज्यात. आणि मित्रांनो, त्या राष्ट्रीय उद्यानाचे नाव काय आहे? तर केबुल लामजाओ राष्ट्रीय उद्यान म्हणून ते ओळखले जाते. आणि हे लोकटक तलावाच्या पाण्याचे भाग आहे. हे उद्यान 40 चौकिमी क्षेत्रफळावर पसरलेले आहे, तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा प्रश्न पहा, सम्राट अशोकाचा उत्तराधिकारी कोण बनला? तर सम्राट अशोकानंतर दशरथ मौर्य हा उत्तराधिकारी झालेला आहे. तर कोण आहे हा? तर दशरथ मौर्य हा अशोकाचा नातू होता, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, 12 वर्षानंतर परदेशी व्यक्तीला कोणत्या पद्धतीने नागरिकत्व मिळते? तर ही प्रक्रिया भारत सरकारने नागरिकत्व कायदा 1955 अंतर्गत विहित केलेली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा, 2025ची ब्रिक्स शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचे यजमानपद हे ब्राझील या देशाकडे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, त्रिस्तरीय पंचायती राजचे 3 स्तर कोणते आहेत? तर त्रिस्तरीय पंचायती राजचे 3 स्तर हे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे आहेत. चला पुढचा प्रश्न काय होता? तर 1918च्या खेडा चळवळीत गांधीजींना कोणी पाठिंबा दिला होता? तर सरदार वल्लभभाई पटेल यांनी पाठिंबा दिलेला आहे 1918च्या खेडा चळवळीत.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही PDF काढलेली आहे. मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच ही PDF महत्त्वाची असणार आहे. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. मित्रांनो, PDF हे पेड PDF असणार आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. आणि त्यासोबतच ज्यांना कुणाला 2024ची आणि 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. चला पुढचा आपला प्रश्न पहा. रिझर्व्ह बँकेच्या भारतात किती शाखा आहेत? तर 31 शाखा आहेत रिझर्व्ह बँकेच्या, म्हणजेच RBIच्या आपल्या भारतामध्ये 31 शाखा आहेत. चला नेक्स्ट क्वेश्चन, 2025पर्यंत भारतात किती ग्रामपंचायती आहेत? तर आपल्या भारतात सुमारे 2,50,000 ग्रामपंचायती आहेत 2025पर्यंत, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच MS Swaminathan पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर हा पुरस्कार डॉक्टर PV Satyanarayan यांना प्रदान करण्यात आलेला आहे. MS Swaminathan पुरस्कार, जो की 2021-22साठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. खालीलपैकी कोणत्या शासकाने त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या काळात जैन धर्म स्वीकारला? तर कोणी स्वीकारलेला आहे मित्रांनो जैन धर्म त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या काळात? तर चंद्रगुप्त मौर्य यांनी स्वीकारलेला आहे. चला पुढचा प्रश्न पहा. प्ले अंटील बॉलर्स डाय हे प्रसिद्ध वाक्य कोणत्या माजी भारतीय क्रिकेटपटूशी संबंधित आहे? तर कोणाशी संबंधित आहे हे वाक्य? तर सुनील गावस्कर यांच्याशी संबंधित आहे. चला पुढचा प्रश्न पहा. मार्च 2025पर्यंत भारतात किती डिजिटल किसान क्रेडिट कार्ड बनवले गेले आहेत? तर 7.75 कोटी डिजिटल कार्ड हे बनवण्यात आलेले आहेत. कार्ड किसान क्रेडिट कार्ड हे लक्षात ठेवा मार्च 2025पर्यंत. 2025चा डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन पुरस्कार कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBIला हा पुरस्कार मिळालेला आहे 2025चा. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील कोणत्या राज्यात अनुसूचित जमातीची संख्या सर्वाधिक आहे? तर कोणत्या राज्यामध्ये आहे आपल्या भारतामध्ये अनुसूचित जमातीची संख्या सर्वात जास्त? तर ते आहे मध्य प्रदेश राज्यात. 2024चा रामसर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर हा पुरस्कार 2024चा डॉक्टर जयश्री व्यंकटेशन यांना मिळाला.
बिहारमधून 1857च्या क्रांतीचे नेतृत्व कोणी केले? तर वीर कुंवर सिंग यांनी केलेले आहे बिहारमधून 1857च्या क्रांतीचे नेतृत्व. चला, पुढचा प्रश्न काय होता? तर पुदुचेरीची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर कधी झालेली आहे पुदुचेरीची स्थापना? तर ही 1962ला झाली. नेक्स्ट क्वेश्चन, अभ्यास खंजर हा भारत आणि कोणत्या देशादरम्यानचा युद्ध सराव आहे? तर अभ्यास खंजर हा आहे भारत आणि किर्गिस्तान या दोन देशादरम्यानचा युद्ध सराव. AI action summit बैठकीचे अध्यक्षपद कोणी भूषवले आहे? तर याचे अध्यक्षपद हे आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूषवले. नेक्स्ट क्वेश्चन, डॅनियल नोबोआ हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? तर ते इक्वेडोरचे नवीन राष्ट्रपती बनलेले आहेत डॅनियल नोबोआ. महाराजा हरिसिंग पुरस्कार 2025 कोणाला मिळाला आहे? तर हा पुरस्कार लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांना मिळाला. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात संविधान दुरुस्तीची म्हणजेच घटना दुरुस्तीची तरतूद दिलेली आहे? तर ते कोणत्या कलमात आहे? तर कलम 368मध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अंतरिम सरकारच्या काळात भारतात कोणता कायदा लागू होता? तर भारत सरकार कायदा 1935 हा कायदा लागू होता अंतरिम सरकारच्या काळात. मित्रांनो, 25 ऑगस्ट 1946 रोजी भारताचे पहिले अंतरिम सरकार घोषित करण्यात आले होते. 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतातील किती खेळाडूंनी भाग घेतला होता? तर मित्रांनो, 2024ला जी पॅरिस ऑलिम्पिक झालेली आहे तर त्यामध्ये आपल्या भारतातील एकूण 117 खेळाडूंनी भाग घेतलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भागीरथी आणि अलकनंदा या नद्या कुठे मिळतात? तर त्या देवप्रयाग या ठिकाणी मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजच्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, त्याचबरोबर ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल किंवा करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, PDF हे पेड PDF असणार आहे, त्यासाठी तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.